मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये युवराज खूप चिडलेला असतो. तो म्हणतो, माझ्या बायकोला आता कोण काम सांगतंय ना बघूच, मी इकडचा चमचा तिकडे तिला करू देणारच नाहीये. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी छबी पण म्हणते, आम्ही पिंकी तुझ्या बाजूने आहोत. युवराज चिडलेला असतो तेव्हा सुशीला म्हणते, काय रे तू कुणाला धमकी देतोस, तुझ्या आईला धमकी देतो की काय? पण तुला लाज वाटते का, तू सारखा बायकोची बाजू घेतो, असं म्हणून ती युवराजलाच खूप बोलते. त्यावेळी छबी म्हणते, मी पिंकीच्या बाजूने आहे, पाहू आता तिला कोण एवढं काम सांगते युवराज, असं म्हणून युवराज पिंकीच्या हाताला पकडतो आणि तेथून तिला घेऊन जातो. त्यावेळी ते सर्वजण हॉलमध्ये येतात. युवराज हात जोरात डायनिंग टेबलवर मारतो आणि स्वतःलाच खूप त्रास करून घेतो. पिंकी आता त्याच्याकडे पटकन जाते आणि म्हणते, धनी तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. युवराजला आता सुरेखा आणि सुशीलाचा खूप राग आलेला असतो. इकडे सुशीला आणि सुरेखा मात्र रूममध्ये असतात. सुशीला म्हणते, मला माहीत आहे की हा युवराज नेहमी आता पिंकीच्या मदतीला धावून जाणार, तिला काहीही काम करू देणार नाही. त्यावेळी सुरेखा म्हणते, माझ्याकडे एक जबरदस्त प्लॅन आहे. तेव्हा सुशीला म्हणते, राहू देत तुझा प्लॅन आता राहू देत, तो युवराज आणि ती घाटवाडीची मुलगी एवढेही दूधखुळे नाही आहेत की त्यांना काही आपला डाव समजत नसेल. त्यावेळी सुरेखा म्हणते, अगं हे बाकीचं प्रकरण राहू देत, पण माझं ऐक तरी. ते युवराज आता पिंकीला म्हणतो, तो कपाटाचा पाय असा आपोआप निघाला नव्हता, मला विश्वास आहे या दोघींनीच काहीतरी केलं असेल. पिंकी म्हणते, तुम्ही काहीही म्हणा, परंतु सासूबाई मला त्रास देतील ही खात्री आहे, पण त्या माझ्या जीवावर उठतील असं कधीही काही करणार नाही, मी विश्वासाने तुम्हाला सांगते. तेव्हा सर्वजण युवराजला समजवतात, खरंच युवराज, आई असं कधीही करणार नाही. युवराज म्हणतो, मग ते कपाट कोणी तिथे नेऊन ठेवलं? त्यावेळी आता सत्या म्हणतो, अरे आईच्या हट्टाखातर आम्हीच तिथे नेऊन ठेवलं, कारण आईला धुळीचा खूप त्रास होत होता. युवराज म्हणतो, मग तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय तुम्हाला की आईसाहेबांचंच हे कारस्थान आहे. पण पिंकीला आणि छबीला हे अजिबात मान्य नसतं. दुसरीकडे सुरेखा म्हणते, आपल्याला पिंकीचा काटा काढायलाच पाहिजे. त्यावेळी सुशीला म्हणते, म्हणजे तुला म्हणायचंय काय, त्या पोरीच्या जीवावर बेतेन असं मी कधीही करणार नाही, मला तिचा जीव घ्यायचाच नाही आहे. त्यावेळी सुरेखा म्हणते, अगं अशी काहीतरी पहिली आयडिया केली असेल ना की तिला एकटं पाडायचं. त्यावेळी सुशीला म्हणते, हो तिला ते गाववाडीची जी पायवाट आहे ना तेथे तिला एकटीला ते व्रत करायला सांगितलं होतं, एकटीलाच तिकडे सोडून दिलं होतं, तेव्हा ती एकटी पडली होती. त्यावेळी तेथे एक विहीरसुद्धा होती असं सुशीला सांगते. तेव्हा आता मात्र सुरेखाच्या डोक्यात लगेच ट्यूब पेटते. ती म्हणते, तिथे एक विहीर आहे ना, मग तेव्हाच ढकलून द्यायचं. त्यावेळी सुशीला म्हणते, मी तुला सांगितलं ना एकदा, मी त्या मुलीच्या जीवावर उठणार नाही.
असं म्हणून आता सुशीला त्या गोष्टीसाठी स्पष्टपणे विरोध करत असते. सुरेखा म्हणते, तू फक्त त्या मुलीला असं काहीतरी सांग जेणेकरून ते व्रत करण्यासाठी ती तेथे जाईल, मग पुढचं काय करायचं ना ते मी पाहते. वेळी सुशीला म्हणते, बरं ठीक आहे. इकडे युवराज हा अजूनही संतापलेला असतो. पिंकी म्हणते, माझ्यामुळे सासूबाई खूप दुखावल्या आहेत, त्यामुळे मी तिकडे जाते आणि त्यांची माफी मागते. युवराज म्हणतो, काय गरज आहे? तेव्हा पिंकी म्हणते, नाही मला जाऊ द्यात, म्हणजे त्या मला माफ करतील. तेव्हा पिंकी आता लगेच तेथून जायला निघते. छबी म्हणते, तुला सोन्यासारखी बायको भेटली आहे, तिला जप, तू तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहा युवराज. युवराज म्हणतो की या ऐकतच नाही, मी काय करू? ही छबी त्याला धीर देते आणि म्हणते, सगळं काही ठीक होईल, तू काळजी करू नको. इकडे पिंकी आता सुशीलाच्या रूमकडे चाललेली असते. त्यावेळी ती समोर पाहते तर त्याच रूममधून आता सुरेखा बाहेर येत असते. तेव्हा पिंकी मनातल्या मनात विचार करते, या सुरेखा मावशी सासूबाईंच्या रूममध्ये कशा काय, काही कळत नाही, या दोघींचं काहीतरी मेतकूट दिसते. त्यावेळी सुरेखा मुद्दामच विचारते, तू तायडीच्या रूममध्ये का चाललीस? तेव्हा माझं तिथे काम आहे, मला त्यांनी फोन करून बोलवले. आता माझ्या खऱ्या सासूबाई त्या आहेत म्हटल्यावर त्यांचंच काम मी पहिलं करणार ना, असं ती मुद्दामच म्हणते. सुरेखाला जरा वेगळा संशय येऊ लागतो. तेव्हा ती म्हणते, खरंच तू तुझ्या सासूकडे चाललीस का? पिंकी म्हणते, हो, मग त्या माझ्या सासूबाई आहेत म्हटल्यावर त्या मला बोलवणारच ना, आणि मग मी जाणारच, असं म्हणून पिंकी देखील तेथून जाते. रूममध्ये गेल्यानंतर आता ती सुशीलाची माफी मागत असते. तेव्हा सुशीला म्हणते, अजिबात तू माझ्या डोळ्यासमोर येऊ नकोस, पण पिंकीसारखी माफी मागण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे सुरेखा चित्राला बोलवून घेते आणि म्हणते, काय गं, तुला सांगितलं होतं ना चोवीस तास त्या दोघींवर नजर ठेवायची, कारण तायडीकडे आता पिंकी गेली आहे, कशाला गेली? त्यावेळी चित्रा म्हणते, काय माहीत मला, तुम्ही कुठे सांगितलं होतं की आत्ता त्यांच्या दोघींवर नजर ठेवायची म्हणून, मी तर आराम करत होते. तेव्हा सुरेखा म्हणते, काढू का तुझा आराम? तेव्हा आता तुम्ही टेन्शनच घेऊ नका, मी चोवीस तास लक्ष ठेवेन, असं आता चित्रा म्हणते. पिंकी आता सुशीलाची सारखीच माफी मागत असते. तेव्हा सुशीला म्हणते, माझ्या डोळ्यासमोरून निघ, तुला म्हटलं ना. त्यावेळी पिंकी म्हणते, बरं ठीक आहे, जे काही झालं त्याबद्दल मला माफ करा, एवढंच मला म्हणायचं होतं. आणि गेले दोन तीन दिवस जे काही चाललं आहे ना, म्हणजे माझ्या बाबतीत, त्यामुळे घरच्यांना पण त्रास होतोय आणि मला माहिती आहे ना हे डोकं तुमचं नाहीच आहे, दुसरं कुणीतरी तुम्हाला भरवतंय आणि त्याचा त्रास आपल्या घरच्यांना होतोय. कारण जेव्हा मी बाहेर एका पायावर उन्हातान्हामध्ये उभी होते तेव्हा तो साप येणं, बरोबर कपाटाचा पाय मोडणं, हे योगायोग नाही आहे, हे कुणीतरी मुद्दाम घडवून आणले. त्यावेळी सुशीलाला आता धक्काच बसतो. ह्या हुशार पिंकीने लगेच आपला कावा ओळखला, ही गोष्टच आता तिच्या लक्षात येते. दुसरीकडे सुरेखा म्हणते, ही सुशीला मला डबल क्रॉस करत नाही ना. त्यावेळी चित्रा म्हणते, तुम्हाला एक विचारू का, डबल क्रॉस म्हणजेच काय ते मला माहीत नाही. त्यावेळी सुरेखा आता मनातल्या मनात विचार करते, आज रात्रीच सर्व प्लॅन सेट करून ठेवते, म्हणजे पिंकी ढगात आणि तायडी कोमात अशी अवस्था होईल.
इकडे पिंकी आता सुशीलाला म्हणते, आपण दोघीही युती करू आणि सुरेखा मावशींना मात देऊ, त्यांना घराबाहेर काढू. पण आता सुशीला ऐकायला तयार नसते, कारण तिला सुरेखाचं सारखं बोलणं आठवत असतं. ही घाटवाडीची मुलगी आपली कधीही होऊ शकत नाही, एकदा का ती घराबाहेर गेली मग पण दोघीही एकत्र छान प्रकारे नांदू असं खरं तर सुशीलाच्या मनात येतं. त्यामुळे पिंकीला ती मदत करण्यासाठी स्पष्टपणे नकार देते. त्यानंतर पिंकी रूममध्ये येते. युवराज आता बाहेरून कडी लावून बाहेर गेलेला असतो. काही वेळानंतर आता तो तेथे येतो तर पिंकी म्हणते, अहो मला असं कोंडून का घेतलं तुम्ही, मला इथे नाही करमत एकटीला, काही काम नाही धाम नाही. युवराज म्हणतो, तुम्ही काहीही काम करायचंच नाही आहे ना, पण मी सांगतोय ना तुम्हाला कारभारी. त्यावेळी पिंकी म्हणते, पण तरीही. युवराज दार बंद करून घेतो आणि अगदी रोमॅन्टिक होतो. त्याने आता पिंकीसाठी पान आणलेलं असतं. तेव्हा पिंकी म्हणते, मला पान खायची खूप इच्छा झाली होती, बरं झालं तुम्ही ती माझी पूर्ण केली. युवराज म्हणतो, कसं असतं ना, आपण दोघेही एकत्र असलो ना मग असे रोमॅन्टिक होतो आणि आपल्याला छान छान सुचतं सुद्धा. पिंकी म्हणते, काय सुचतं? त्यावेळी युवराज म्हणतो, एकांत मिळतो ना आपल्याला, मग आता माझी एक इच्छा पूर्ण करताय ना तुम्ही, असं युवराज पिंकीला विचारतो. पिंकी म्हणते, कोणती? युवराज म्हणतो, थांबा हा तुम्हाला व्हिडिओज दाखवतो, असं म्हणून तो मोबाईलमध्ये असणारा तो व्हिडिओ प्ले करतो. तर त्यामध्ये आता एक छानसं गोंडूसं बाळ असतं. त्यावेळी पिंकी आता लगेच लाजते. त्यानंतर युवराज म्हणतो, एखादी जादूची झप्पी तरी द्या ना. आता तो तिच्या अगदी जवळ जातो, तेवढ्यातच कोणीतरी दार ठोठावतं. युवराज म्हणतो की मी तुमच्या जवळ आलो ना कुणीतरी सारखं टपकतं, मला ना खूप राग यायला लागलाय आजकाल. पिंकी म्हणते, जाऊ द्यात. आता दार उघडते आणि समोर पाहते तर तेथे सुशीला आलेली असते. तेव्हा सुशीला आता पिंकीला म्हणते, ए पोरी तू इकडे ये, मला माहीत आहे तू मगाशी मला जे काही बोलली तुझ्या बोलण्यामध्ये तथ्य आहे, म्हणूनच मी त्या बोलण्याचा खूप विचार केला. राज, तुला वाटतं ना तेवढी तुझी आई खाष्ट नाही आहे. मला आता माझी एक इच्छा पूर्ण झालेली पाहायची. तेव्हा कोणती इच्छा असं युवराज विचारतो. तेव्हा मला नातवंड पाहिजे असं सुशीला म्हणते. आता पिंकीला आणि युवराजला धक्काच बसतो, दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. पुढे आता सुशीला म्हणते, त्यासाठी तुला एक व्रत करावं लागेल. तेव्हा कोणतं व्रताबद्दल तुम्ही बोलताय असं आता पिंकी विचारू लागते. तेव्हा सुशीला म्हणते, तू देवी आईच्या मंदिरामध्ये जायचं आणि तेथे मध्ये एक विहीर लागते, त्या विहिरीमधून पाणी काढायचं, देवी आईच्या मंदिराला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आणि त्या प्रदक्षिणा घातल्यानंतर पुन्हा येताना तू एकच काम करायचं, ते म्हणजे तू येताने पुन्हा ती कळशी भरून घेऊन घरी यायचं. त्यावेळी एवढंच ना असं पिंकी विचारते आणि देवी आईचं व्रत आहे म्हटल्यावर मी करणारच असं म्हणून ती सुशीलाला होकार देते. तर आता युवराजला खूप टेन्शन येतं आणि त्याला माहीत होतं तिकडे गेल्यानंतर सुद्धा काहीतरी गडबड होणार आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी अगदी छान प प्रकारे ते व्रत पूर्ण करते आणि मग त्यानंतर घरी येत असताना ती पुन्हा ती कळशी भरून घेत असते. त्यावेळीच आता दुसरीकडे अगदी सुशीलासारखं रूप घेऊन सुरेखा तेथे आलेली असते. संग्रामला म्हणते की आता मला पिंकीला विहिरीमध्ये ढकलून द्यायचं आहे आणि जर माझ्यावर कुणाला संशय आला तर तो यायला नको म्हणून असा सुशीलासारखा मी वेश परिधान केलाय, साडी पण नेसली आहे, कारण तो आरोप सुशीलावर येईल. मग त्यानंतर आता जेव्हा पिंकी पाणी भरायला तेथे जाते, सुरेखा आता पिंकीला तेथे विहिरीमध्ये ढकलून देते, तेव्हा ती धनी असं जोरात ओरडते. दुसरीकडे युवराजला समजतं पिंकी कोणत्या तरी संकटात आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.